Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
रडू नका,
उठायचं पळायचं लोकांच्या इथं.
रोज उठलं की रानात लोकांच्या इथं काम करून
रडू नका तुम्ही, शांत राहा. सगळं महाग पाणी आलं इथपर्यंत. हे सगळं पाणी ह्या हे
इथपर्यंत इथं पाणी आलं ना. तिकडे खंडोबाच्या देवळात बसलो, तिकडे बाजूवाल्याच्या घरात बसलो.
इकडं अजून पाणी, हे सगळं पाणी रात्री इथपर्यंत आलतं. ते ड्रम वाहून जाईल म्हणून त्यांनी ड्रम सुद्धा दाव्याने बांधलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
इथवर आलो होतं, हे इथवर आलो होतं, इथपर्यंत पाणी आलं होतं.
इथपर्यंत पाणी आलतं. हे मांजरा नदीचं मागं पात्र आहे आणि हे मागच्या पंधरा दिवसापासून पाणी आहे. तीन दिवसापूर्वी ह्या घरा हे पूर्ण मंदिराच्या इथपर्यंत पाणी होतं आणि ह्यांचं जे घर आहे हे पूर्ण पाण्यामध्ये होते. ह्या मावशी आहेत. किती दिवस झालं पाणी इथं?
पंधरा दिवस झाला आम्ही घरात बाहेर आहे. आम्हाला जेवाय नाही काय नाही. आम्ही पंधरा दिवस झालं आम्ही बाहेर आहेत. आमची सोय केली पाहिजे.
कुणी आलं नव्हतं शासनाचा माणूस?
कोणीच नाही आलं.
कुठे आहे तुमचं घर?
हे काय हे दोन्ही.
रात्री आलं पाणी.
हा, रातच आलं. हे काय लोक आले ते उठवायला, उठून म्हणले इकडं बाजूला तुमचा जीव वाचवा म्हणले, आमचे जनावर रानात नेले. तिकडे खंडोबाच्या देवळात बसलो, तिकडं बाजूवाल्याच्या घरात बसलो, इकडं इकडं कोणी बसले जाऊन, लेकर बाळ सगळे रानात लावले.
हा,
हा, पंधरा दिवस झालं म्हणताना उगं आम्हाला उगं हेच
काय काय भिजलं घरात तुमचं?
खायचं सगळं धान्य भिजलं, भांडे सगळे हे ती काय पोते हे सगळे जनावरांचे सगळे वाळू घातले तर अजून बी तसंच आहे.
हा, इकडं
तिकडं तिकडं हे केलेलं आहे ना.
पसारा सगळा ह्याच्या कॉटवर ठेवलाय काय पसारा.
दहा बारा दिवस सात आठ दिवस झालं की पाणी आहे घरामध्ये, इतकाला पाणी करून खाईना, बाहेर इकडं जातात न.
पंधरा दिवस झालं बाई खायला बी येत नाही. खायला बसलं की मग माणसं म्हणतात तुम्ही पटकिनी बाहेर या, तुमचा जीव वाचवा म्हणतात.
हे त्यांचा जनावरांचा गोठा इकडं पूर्ण ह्यांच्या शेळ्या ते मध्ये त्याच्यात पूर्ण पाणी आलं होतं परवा दिवशी
सगळं बघा, सगळं पाणीच ह्याच्यात, सगळं पाणीच आलेलं होतं.
आणि ह्या प ह्या पत्र्यापर्यंत पाणी होतं त्यांचं. इथं वरी पत्र्याला पाणी लागलं होतं सगळं, इथपर्यंत हे पाण्यात आलेलं होतं. इथं अजून वन दिसत आहेत पाठीमागं, सगळं हे चिखल झालेलं आहे इथं. आणि इकडं पाठीमागं बघितलं तर अजून पाणी, इकडं इकडं अजून पाणी, हे सगळं पाणी रात्री इथपर्यंत आलतं. हे काय इथं वन दिसत आहेत आपल्याला, हे ओले कुठे आहे त्यांच्या घरात?
घरात गेलं, त्या घरात गेलं, सगळं भिजलं, सगळं भिजलं.
ह्यांचं ह्यांचं घर सगळं भिजलंय. हे
हम्म
ह्याच्यात इथं त्यांचं सामान आहे सगळं, शेतीचं असेल, खुर्ची असेल, हे सगळं भिजलेलं आहे ह्यांचं. इथं घरात चिखल दिसतो, इथं पाणी आलेलं सगळं.
हम्म सगळं चिकटलं, सगळं कोरडं होतं पण सगळं भिजलं
अजून कुठं गेलं पाणी?
पाणी. दोन्ही घरात हे काय ह्याच्यात हे सगळं बॅलरवर हितकाला पाणी होतं साहेब, इथं गुडघ्या हितकाला पाणी होतं. हे अर्धा ड्राम सगळं भिजला होता. ते काय बांधलाय दाव्यानं.
ते ड्रम वाहून जाईल म्हणून त्यांनी ड्रम सुद्धा ब- दाव्याने बांधलेला आपल्याला बघायला मिळतंय. आता समोरच त्यांचं घर बघितलं, त्यांच्या घरामध्ये पण पाणी गेलं. त्यांच्या शेजारीचे मागं घर आहे, इथं सगळं भिजलेलं आहे. आणि इथं आपल्याला वन बी दिसते, त्यांच्या घरामध्ये जाऊ. आता मला म्हणलं दादा या आमच्या घरात पण रात्री पाणी होतं, तर ते पाणी किती कुठपर्यंत होतं सगळ्या घरात? आता च- ओलच दिसतंय आपल्याला. कुठपर्यंत पाणी आलं त्या दिवशी रात्री?
हे काय इथपर्यंत बेताला लागलंय.
इथं हे सगळं ओलं दिसतंय इथं.
हं. हे ओलं आम्हाला झोपाय नाही, बसाय नाही, उठाय नाही, भांड राहिलं नाही, इकडे तिकडे फेकून दिले, कपडा नाही.
हा, आधी ह्या चाळीस वर्षामध्ये कधी आलतं पाणी एवढं घरामध्ये?
पन्नास वर्ष काय नाही आलेलं पाणी, नाही आलेलं.
चाळीस वर्ष इथं राहतात त्या, त्यांच्या घरामध्ये पाणी आलं नव्हतं म्हणतात. इथं सगळं भिजलेलं दिसतंय. त्यांनी दोन दिवस झालं पाणी ओसरल्यानंतर सगळी साफसफाई केली. मागची कोणती रूम आहे? सगळं मागं पाणी आलं इथपर्यंत. हे सगळं पाणी ह्या हे मागू मागच्या दरवाजातून सगळं आतमध्ये घरामध्ये पाणी आलं.
इथपर्यंत इथून पाणी आलं ना, मागच्या दरवाजातून पाणी आलं, आम्हाला बसाय जागा नाही.
ह्यांचं स्वयंपाकाची खोली आणि मागं त्यांची स- झोपण्याचं ते सगळं रूम आहे.
आता हे खाली घेतले नंतर.
आणि हे सगळं पाणी इथपर्यंत आलेलं होतं. त्यांनी जे खालचं सामान आहे ते वर कुठं क्वार्टर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि सगळं वाचवण्याचं, आणि इथपर्यंत पाणी आलं आणि त्यांनी ते पहाटे सगळे बाहेर गेले. आता हे सगळं त्यांचं अन्नधान्य देखील भिजलं आणि त्यांचं सगळं व्य- व्यवस्थित भिजलंय. आता हे जे तीस चाळीस वर्ष झाली इथं राहतात, आधी कधी असं पाणी आलं नव्हतं त्यांचं असं म्हणणं आहे. त्यांचं खा अन्नधान्य भिजलं, गावातले लो- नागरिक आले आणि तेव्हा त्यांना पूर्ण बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या खंडोबाचं मंदिर आहे जरा उमाटावर आहे, तिथं त्यांची सोय केली राहायची आणि ते तिथे गेले. आणि दोन दिवस पाणी ओसरल्यानंतर त्यांनी सगळं घरातलं सामान जो गाळ झालता, चिखल झालता, तो त्यांनी साफ केला आणि आता ते इथे राहतात. यांना जे आहे ते शेती नाहीये, हे दुसऱ्याच्या गावामध्ये जे शेत आहेत त्या शेतामध्ये जाऊन त्या रोजंदारी करतात आणि आपली उपजीविका भागतात. आता जर अ, बाकीचे जे गावातील शेतकरी आहेत, त्यांची सोयाबीन सगळी पाण्यात आहे, अन्य पिकं पाण्यात आहेत. आता तो पण रोजगाराचा त्यांचा प्रश्न मिटलाच, म्हणजे त्यांचं देखील नुकसान आहे शेतकऱ्याचं. आणि जे शेतीवरती ज्यांचं शेत नाही रोजंदारी करतात, अशा रोजंदारी करणाऱ्या महिला असतील किंवा अनेक मजूर पुरुष असतील, त्यांचं देखील नुकसान झाल्याचं आपल्याला या पावसामधून पाहायला मिळतंय. तर त्यांचं जवळपास ह्या लेवलपर्यंत पाणी आलं होतं, त्यांच्या घरात सुद्धा पाणी आलं होतं. त्यांनी आता मला बोलताना सांगितलं सगळे वन येतं. आपण घरात त्यांच्या कुठपर्यंत आलं मावशी पाणी? ते चला बरं दाखव.
काय इथवर आलं होतं, हे इथवर आलं, इथपर्यंत पाणी आलं होतं.
इथपर्यंत पाणी आलं
आम्हाला काहीतरी मदत केलीच पाहिजे.
आणि झोपले कुठं होतं तुम्ही रात्री इथं?
सगळे इथं झोपलो होतं लेकरं आमची हिथंच, आम्ही हिथंच. जेव्हा पाणी आठ वाजता एकाएकीच आठ वाजता पाणी आलं ना, असं हाय असं आम्ही उठून पळालो बाहेर.
आणि कधी कळालं तुम्हाला पाणी आलंय? हा,
लेकरन बाळण सगळंच धान्यन धुन्यन सगळं गेलं. आम्हाला मदत पाहिजे, केलीच पाहिजे कसल्या बी हालतीत.
जी घरं आहेत एकदम शेवटला ह्यांचं घर आहे नदीपात्राच्या बाजूला, आणि तिथं ह्यांची घरं आहेत. त्यांच्या घरामध्ये पाणी आलं, त्यांचं काही राहिलं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मदत केली पाहिजे. त्यांची वैरण आहे इथं सगळी, आणि इकडं वैरण सगळी वाहून गेली.
सुद्धा सगळं वाहून गेले. हो का जनावराला काय टाकायचं?
भांडी कुंडी सगळं वाहून गेलं.
हे सगळं बॅलर ह्या का
इकडं बाथरूम
इकडे इकडे या तुम्ही, इकडून या, इकडून या.
महागालचं तर सगळं वाहून गेलं. हो का
थांबा थांबा, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ, थांबा इकडे इकडे हे तुम इथे या, इथे या तुम्ही मावशी, तिथे या, थांबा तुम्ही, थांबा थांबा थांबा.
वैरण वाहून गेली हो.
इथं तुमची वैरण आहे, ती सगळी वाहून गेली आता.
हा का म्हशीला पेंडी सुद्धा टाकायला राहिली नाही साहेब, सगळं कडवा आमचा वाहून गेला.
आणि इथं ही रूम दिसती ते काय, रडू नका तुम्ही,
रूमच आहे इथं बी, स्वयंपाक करतात आम्ही इकडं.
ती स्वयंपाकाची रूम आहे तुमची, चूल आणि ते तिथं आहे.
हा हा
त्यांची घराच्या मागं स्वयंपाकाची रूम आहे, ती चूल आणि ते तिथं, ते सगळं पाण्यात आहे सध्या. आणि इथपर्यंत पाणी. आणि त्या दिवशी ते रात्री झोपले होते, त्यांच्या पूर्ण घरामध्ये पाणी आलं. आता बघितलं आपण, त्यांचा गोटा होता शेळ्याचा, ते जनावराचा, ते गोटा सगळा पाण्यामध्ये, त्यांनी बॅलर बांधलाय ते वाहून जाईल म्हणून.
माझ्या म्हशीला वैरण पिंडी टाकायला नाही, सगळी वैरण गेली,
आणि आता त्यांच्या जनावराच्या पेंडीत वैरण सुद्धा नाही, त्यांच्याकडे असेल काय ते टाकायला जनावराला ते सुद्धा नाही. आणि सगळं पाणी आहे.
सगळं वाहून गेलं. दोनशे अडीचशे कडबा होता.
हे म्हणजे पंधरा दिवसापासून पाणी आहे, दररोज पाऊस येतोय आणि रात्रीच अचानक पाणी येतंय. त्यांचं म्हणणं आहे की पहिल्यांदाच इतकं पाणी आलतं, पार त्यांच्या घरापर्यंत पाणी गेलंय. मागची तर त्यांची स्वयंपाकाची जी खोली ती सगळी पाण्यात गेलेली आहे, त्यांची वैरण भिजली आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी गेलतं, तिथं आपण त्या रूममध्ये पण जाऊन आलो.
नाही, पहिल्यांदाच आलंय पाणी.
हे पत्र्याचं शेड त्यांचं सगळं पाण्याखाली. ही परिस्थिती नदीकाठच्या सगळ्याच गावामध्ये सारखीच आहे. आणि हे एक एक दीड दीड किलोमीटरचं पहिल्यांदाच आयुष्यात त्यांनी पात्र पाहिलंय. आणि ही पातळी सोडून पूर नियंत्रण रेषेच्या बाहेर पाणी आलंय. आणि पहिल्यांदा
माणसाला खाण्याची आणि माझ्या जनावरांची सोय करावा शासनानं, खायला धान्य द्यावा, माझ्या जनावराला वैरण द्यावी. कुठं कुणाच्या आम्हाला शेत सुद्धा नाही साहेब, कुठं कुणाच्या जायचं
शेत नाही तुम्हाला
आम्हाला शेत नाही,
नाही ना शेत, शेत नाही. आम्ही असंच रोजी रोजगार करून खातो, शेत नाही काय ना. आम्ही काय लोकांच्या सोयाबीनी गुत्या घ्यायच्या, सोयाबीनी काढायच्या, आता लोकांचे काम करायचे आणि तवाच घर भागत आहे.
आता, सोयाबीन तर नाहीच लोकांचीच, लोकांची सोयाबीन पण.
आता सोयाबीनाचं नाही लोकांचे,
काहीच नाही, लोकाची बी नाही ना, आम्हाला तर नाही शेत.
आम्हाला शेतच नाही.
नुसतं करायचं आणि खायचं आहे. ते बी भांडी कुंडी सगळं वाहून गेलं. काय खायचं?
रडू नका, रडू नका मावशी, रडू रडू नका,
उठायचं पळायचं लोकांच्या इथं.
रोज उठलं की रानात लोकांच्या इथं काम करूनच खायचं.
रडू रडू नका तुम्ही, शांत राहा.
गप्पा रडू नका.
त्या रोजंदारीवर जातात, त्यांना शेत नाहीये. आणि ह्या सगळे लोकांचं शेत असेल, कुणाचा कापूस खुरपायचा असेल, ह्या सगळ्यांच्या शेतामध्ये ते गावामध्ये जिथं रोजगार मिळेल तिथं जातात आणि आपली उपजीविका भागतात.
गावातल्या माणसाला माहितच आहे की आम्हाला शेत आहे का नाही.
त्यांचं हे घर आहे नदीच्या काठी आणि त्यांचं आता सगळी भ्रांत आहे, म्हणजे आता रोजगार नाही, काही नाही, खायला अन्नधान्य नाही आहे. त्यांचे जनावरं जे आहेत शेळ्या, आणि त्यांना सुद्धा जो कडबा असतो, खाद्य असतं, ते सगळं भिजलंय. त्यांची मदत, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला शासनानं मदत केली पाहिजे, काही जे काही आता आमचं सगळं त्यांची भांडी ते आहे ते सगळं वाहून गेलंय. Mumbai तकसाठी स्वानंद बिक्कड, थेट बीडवरून.